त्याचबरोबर
अतिशय सुंदर. या आत्ताचा गट क्रमांक 22चा निकाल. गट क्रमांक 22चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाहिली गाडी संत बाळोबा प्रसन्न अथर्व अक्षय लवटे या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली हॉटेल गायत्री. 22 आता मागे ठेवलेलं का? आताचा 23 आहे, थांबव. गट क्रमांक 23चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाली गाडी खंडोबा प्रसन्न तुळजाभवानी प्रसन्न सौ अक्षता मयुरे शुमरटकर रोनक रामदास फरकंदे आदत किंग रत्ना इंदकेसरी पहलवान सोन्यावर रामसवाडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली.